आपल्याकडे अ, नागपूर पोलिसांना काही दिवसापूर्वी कारगिल पोलिसांनी एक माहिती दिली होती की Kapilnagar police स्टेशनच्या हद्दीत राहणारी एक सुनीता जामगडे नावाची महिला आहे, त्यांचा मुलगा तिथे त्यांना एका लॉजवर मिळून आला, बारा वर्षाचा मुलगा.
Nine one one two two E S air mobile.
आणि त्यांनी अशी माहिती दिली की तो त्याच्या आईसोबत आला होता तिथे, परंतु अ, त्याची आई बॉर्डर क्रॉस करून त्या साईडला गेली.
आपल्याकडे एक केस येत होता टू नाईन टू वन एकोणतीस एकवीस ॲक्सिडेंटल स्पॉट होता.
अ, त्या बॉर्डर क्रॉस करून त्या साईडला गेली आहे ती महिला, परंतु ती जी माहि माहिती होती त्याच्यात काहीही ऑफिशियल कम्युनिकेशन झालेलं नव्हतं. परंतु दोन दिवसापूर्वी आपल्याला अमृतसर पोलिसांकडून अशी माहिती मिळाली की त्यांना पाकिस्तान ऑथॉरिटीजनी ती महिलेला इकडे बी एस एफच्या कस्टडीमध्ये हँडओव्हर केलेलं आहे आणि बी एस एफने ते अमृतसर पोलिसांकडे त्या महिलेला हँडओव्हर केलं. त्यानंतर मग आपल्याला त्यांनी कळवलं आणि आता ते लिगल प्रोसिजर करत आहेत. त्यांनी प्राथमिक अ, काही अ, चौकशी देखील केली, त्यामध्ये त्या मोबाईलमध्ये सोशल मीडियाच्या अकाउंटवर काही चॅटिंग वगैरे त्यांना मिळून आलेली आहे. आता तिची कायदेशीर कारवाई करून आपण जी कपिलनगर पोलीस स्टेशनची टीम तिथे पाठवलेली आहे त्या टीमला ते हँडओव्हर करतील. त्याच्यानंतर पुढचा तपास आपण करणार आहोत. आपण अ, त्यांच्या घरच्यांना, म्हणजे ही महिला त्यांच्या आईकडे राहते इथे संत कबीरनगरमध्ये, त्यांच्या घरच्यांना विचारपूस केली असता त्यांनी चार मे रोजी ती मुलाला घेऊन अ, काश्मीर फिरायला जात आहे अ, हे सांगून घरातून निघाली होती. अ, त्याच्यानंतर आपल्याला एक अ, अकरा मेला कार कारगिल पोलिसांकडून माहिती मिळाली होती की असा असा मुलगा मिळून आलेला आहे. आपण तेव्हापासून सतत कारगिल पोलिसांच्या अ, सोबत कम्युनिकेशन करत आहोत. त्या मुलाच्या कस्टडीसाठी तो सेफ आहे, सी डब्ल्यू सीकडे आहे. त्यानंतर या सगळ्या गोष्टी घडत. पण, अ, जसं आपल्याला अमृत अमृतसर पोलिसांनी माहिती दिली त्यानंतर आपण इथून कपिलनगर पोलीस स्टेशनमधून एक अधिकारी आणि अ, दोन महिला यांची टीम रवाना केलेली आहे. ते आज तिथे पोहोचतील, त्याच्यानंतर ते हँडओव्हर करतील आपल्याला आणि मग पुढची आपण कायदेशीर कारवाई.